नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगरपालिकेचे ठेकेदार संघटनेचा पूरग्रस्तांना मदतीचा हात. पूरग्रस्त शेतकरी व शेतमजुरांची दिवाळी गोड करण्यासाठी किराणा माल व कपडे वाटप. पुरामुळे शेतकऱ्यांसह शेतमजुरांवर आले आर्थिक संकट.
तो या पूरग्रस्तांची दिवाळी गोड व्हावी यासाठी या दिवाळीच्या निमित्तानेच आम्हाला की खरंच महिलांसाठी काम करता येईल. या संघटनेचे एवढे मोठे पैसे जमा झाल्यानंतर काय करायचे, तर आता ही मदत करणं दिवाळीच्याच सगळं आम्ही जे आता सामान दिले.
तुम्ही आज अतिशय चांगल्या ठिकाणी ही मदत केली, त्याबद्दल सर्व शेतकरी व गरजूच्या वतीने आपलं टाळ्या वाजवून सर्वांचं स्वागत करतो आणि तुम्ही लहानशी आमची दिवाळी गोड केली त्याबद्दल तुमचे आभार.
सगळ्या मदतीची आणि पुणे नगर महानगरपालिका ठेकेदार संघटना यांनी आमची मदत केल्याबद्दल त्यांचे आभार.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यात आलेल्या महापुरानं शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, तर शेतीचे कामे बंद झाल्यानं शेतमजुरावर उपवासमारीची वेळ आली आहे. पुणे महानगरपालिकेच्या ठेकेदार संघटनेच्या वतीने परंडा तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक हात मदतीचा म्हणून शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी दिवाळीसाठी किराणा माल व कपडे वाटप करण्यात आले. परंडा तालुक्यातील नालगाव, डोमगाव, आनाळा, गोरमाळा, करमाळा तालुक्यातील बाळेवाडी येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांना तसेच परंडा शहरातील सोमवार गल्ली येथील शेतमजुरांना मदत वाटप करण्यात आली. या वाटपाला विशेष सहकार्य पुणे महानगरपालिकेतील पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख नंदकुमार जगताप, ठेकेदार संघटनेच्या वतीने ठेकेदार विजय आल्हाट, आर्किटेक्ट मंदार तसेच रामदासी श्रीकृष्ण भागवत, विक्रम पाटोळे, साहेबलाल शेख, विजय खरात, संतोष साळेगावकर सर्व ठेकेदार यांच्या विशेष सहकार्यानं वाटप करण्यात आले. या वाटपाला परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रमेश क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते अनिल शिंदे, गुलाबराव शिंदे, बाळासाहेब कदम यांचे वाटपाला सहकार्य लाभले.
परंडा तालुक्यात आलेल्या महापुरामुळे परंडा तालुक्यातील अनेक शेकडो शेतकऱ्यांचे संसार या पुरामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत. तर त्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मुंबई, पुणेसह अनेक संस्थांनी मदतीचा हात हात पुढा केलेला आहे. परंतु ज्या शेतमजूर आहेत, जे शेतमजूर आहेत ते शेतीचे कामं करतात, या मजुरांचं देखील एक महिन्यापासून शेतीची कामं पूर्णपणे बंद झालेले आहेत. त्यांच्यावर सुद्धा उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यासाठी आज पुणे महानगरपालिका चे ठेके पाणी पुरवठा ठेकेदार ते आणि त्यांच्या कंपनीच्या वतीने आज परांडा शहरातील जे शेतमजूर आहेत त्यांना सोमवार गल्ली येथे या ठिकाणी दिवाळी निमित्त एक छोटीशी भेट त्यांच्या वतीने आणलेली आहे, आपल्या सोबत आहेत. मला सांगा, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव माझं नाव विक्रम पाटोळे.
हे राहू द्या.
त्या ठिकाणी आमची एक पुणे महानगरपालिकेत संघटना आहे, त्या संघटने संघटनेचा सदस्य मी आहे. आमचे संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष हे काही कारणानिमित्त दिवाळीचा सण असल्यामुळं त्या ठिकाणी विजयभाऊ खरात हे आमचे सहकारी ठेकेदारच आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही दोघ जण त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आमच्या बरोबर अनिल भाऊ शिंदे ही मदतीसाठी आलेले आहेत. तर आमच्या संघटनेचे सगळेच सहकार्याच्या वतीने आम्ही तिघ जण सध्या आलेलो आहोत. तर महानगरपालिकेत एक आम्ही पाणी पुरवठा विभागाची सगळं सर्व कामे करत असतो. परिसरामध्ये फिरत असताना पूर पूरग्रस्त परिसरामध्ये फिरत असताना त्यांच्या असे लक्षात आले की या ठिकाणी अतिशय भयानक परिस्थिती होती. या ठिकाणी एवढा पाऊस झाला की त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, जनावरांना सुद्धा काही चारा नव्हता. असं आम्हाला त्या संघटनेमध्ये सांगण्यात आलं की आपण त्यांनी त्यांच्या परीने आल्हाद साहेबांनी त्यांच्या परीने खूप मदत केली. वताई वैयक्तिक मदत एवढी शक्य नसल्यामुळं त्यांनी आम्हाला संघटनेला सांगितले की आपल्या संघटनेने सुद्धा या ठिकाणी काम केलं पाहिजे. गरजवंताला आपल्याला पोचला परिस एवढी भयानक परिस्थिती आहे की गरजूपर्यंत तुम्ही पोचून आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. म्हणून एक आम्ही संघटनेत हा शब्द दिला की आपल्याला ह्या शंभर टक्के मदत केली पाहिजे. विजय शेठ सांगते ती वस्तुस्थिती आहे, ती जागेवरती जिथे जिथे पूर परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी त्यांनी जागेवर जाऊन पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की खरंच गरजच आहे. आम्ही त्या ठिकाणी बघितलं, टीव्हीवरती बघतच होतो आम्ही, आणि आम्ही ह्याच भागात रहिवासी असल्यामुळे आमच्या बांधवांचे त्या ठिकाणी आम्हाला फोन आलं की खरंच भयानक परिस्थिती आहे. म्हणून आम्ही विचार केला की प्रत्येक ठेकेदाराने आम्ही फुल नाही फुलाची पाकळी आपण ही समाजाचं काहीतरी देणं लागतो. म्हणून त्या ठिकाणी आम्ही सगळ्याच्या वतीने एक आमच्या संघटनेत शब्द दिला आणि बघता बघता भरघोस अशी रक्कम जमा झाली. ही रक्कम जमा होत असताना थोडा वेळ गेला, पूर परिस्थिती थोडीशी आता मला वाटते कमी झाली, परंतु या पूरग्रस्तांची दिवाळी गोड व्हावी यासाठी या दिवाळीच्या निमित्तानेच आम्हाला की खरंच महिलांसाठी काम करता येईल. या संघटनेचे एवढे मोठे पैसे जमा झाल्यानंतर काय करायचे, तर आता ही मदत करणं, दिवाळीचे सगळं आम्ही जे आता सामान दिले की ह्या लोकांची ह्या महिलांची दिवाळी गोड झाली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही ठरवलं होतं.
आज ही जी मदत पोहोचवली तर काय म्हणाल?
सगळ्यात पहिल्यांदा pujyanagrinews मी स्वागत करतो. आमचे लहानशी का असताना पण त्यांनी दखल घेतली निसारभाई मुजावर यांनी. साहेब, ही मदत फार मोठी आमच्यासाठी. अतिशय बाका प्रसंग आमच्या ह्या सर्व शेतकरी बांधवावरती आला होता. मदत केली, ह्या मदतीचा त्यांना विसर पडणार नाही. आणि ही जी मदत केली त्याबद्दल विजयभाऊ अख्तर, रामदास रामदासी, कृष्ण भागवत, संतोष साळेगावकर, साहेबराव शेख, विक्रांत पाटोळे, पुणे महा महानगरपालिका ठेकेदार संघटना यांच्या या सर्व संघटनेचं संघटनेच्या लोकांचं ह्या ह्या तसे आपण ज्या ठिकाणी उभारलोय हे ऐतिहासिक स्थळ आहे आणि धार्मिक स्थळ आहे. श्री कल्याण स्वामी मठ, तिथं कल्याण स्वामी रामदास स्वामींचे शिष्य कल्याण स्वामी इथं देह विसर्जन इथं झालेलं आहे. तुम्ही अतिशय चांगल्या ठिकाणी ही मदत केली, त्याबद्दल सर्व शेतकरी व गरजूच्या वतीने आपलं टाळ्या वाजवून सर्वांचं स्वागत करतो आणि तुम्ही लहानशी आमची दिवाळी गोड केली त्याबद्दल तुमचे आभार.
या पुरामुळे काय परिस्थिती निर्माण झाली शेतमजुरांची?
अ, शेतमजुरांची परिस्थिती खूप अ, न सांगण्याजोगी झाली होती आणि गरजूंना तर खूप गरज होती आता सध्या ह्या सगळ्या मदतीची. आणि पुणे नगर महानगरपालिका अ, ठेकेदार संघटना यांनी आमची मदत केल्याबद्दल त्यांचे आभार मनापासून आणि धन्यवाद.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.